परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यात मोठी बाजारपेठ म्हणून गंगाखेड बाजारपेठेची ओळख आहे. या बाजारपेठेमध्ये शनिवार रोजी मोठ्या प्रमाणात जनावरांचा बाजार भरतो. या बाजारात जनावरांची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होत असून लाखोंचा व्यवहार या ठिकाणी होत असतो. मात्र नगरपरिषद यांच्यामार्फत या ठिकाणी कसल्याच प्रकारची सुविधा शनिवार बाजारात उपलब्ध करण्यात आलेली नाही. जनावरांना पाणी नाही, आरोग्य सुविधा नाही. सर्वत्र बाजारपेठेत चिखल आणि त्यातल्या त्यात दाखल्यांची किंमत 50 ते 60 रुपये असताना शेतकऱ्यांकडून 150 ते 200 रुपये घेतले जात असल्याचे शेतकऱ्यांकडून बोलले जात आहे. या आशयाची बातमी प्रसिद्ध केल्यानंतर नगरपरिषद मुख्याधिकारी यांनी ठेकेदार यांच्या नावे नोटीस काढली, पण नोटिसीचा कोणताही परिणाम दिसून आलेला नाही. याकडे मुख्य अधिकारी नगर परिषद यांनी तात्काळ या ठेकेदारावर कारवाई करण्याची गरज संबंधित शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी गुणवंत कांबळे, गंगाखेड, जिल्हा परभणी.
150 रुपये घेतले.
150 रुपये. काय नाव तुमचं?
प्रल्हाद बोकारे.
प्रल्हाद बोकारे.
हां.
ठीक.
लोकनायक न्यूज.